तर आज शिवसेनेच्या मंत्र्यांची ही नाराजी पाहायला मिळाली.
बाबा सिद्दीकी प्रकरणातील आरोपी अनमोल बिश्नोईला आणलं जात आहे भारतात.
एकूणच आपण पाहत आहोत की जे यु- महायुतीमधले जे इतर पक्षांचे कार्यकर्ते ते फोडले जात आहेत, याच्यामुळे ही नाराजी होती का?
बोल रे, बोल रे.
नेमकं काय झालं होतं?
नाही, आज मुख्यमंत्री महोदयांच्या बरोबर आमची अ, चर्चा झाली, बैठक झाली अ, आणि त्या बैठकीमध्ये mahayuti अ, मजबूत झाली पाहिजे, महायुतीमध्ये कुठेही मतभेद होता कामा नये, महायुतीला कुठेही गालबोट लागू नये आणि म्हणून आम्ही महायुतीने लोकसभा जिंक लढलो, महायुतीने विधानसभा लढलो, महायुतीने आपण अ, विधानसभा लँडस्लाईड विक्टरी यश प्राप्त केलेलं आहे आणि त्यामुळे कुठेही वातावरण या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये बिघडू नये, खराब होऊ नये अशा प्रकारची भूमिका अ, मुख्यमंत्री महोदय आणि माझी दोघांची आहे. आणि त्यामुळे अ, यामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी देखील अ, सांगितलेलं आहे की आता अ, जे इंटरनल जे प्रवेश आहेत शिवसेना भाजप, भाजप शिवसेना किंवा mahayuti हे कुठल्याही परिस्थितीमध्ये घेतले जाऊ नये. प्रत्येकाने आचारसंहितेचं पालन केलं पाहिजे, म्हणजे आपल्या पक्षाची आचारसंहिता.
बरोबर.
आणि त्यामुळे मी देखील आमच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि मुख्यमंत्री महोदय स्वतः त्यांच्या देखील कार्यकर्त्यांना आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांना अतिशय सक्त सूचना अ, देतील आणि mahayuti कुठेही महायुतीमध्ये अ, अ, मिठाचा खडा नाही, गालबोट लागणार नाही आणि मतभेद होणार नाही याची काळजी घेणार.
एक मिठाचा खडा. अनमोल बिश्नोई प्रकरणात बाबा सिद्दीकी प्रकरणातील आरोपी अनमोल बिश्नोईला भारतात आणलं जात आहे.
हो, बिलकुल बिलकुल. आज मुख्यमंत्री आणि आमची चर्चा झाली, त्याच्यामध्ये अतिशय व्यवस्थित चर्चा झाली.
साहेब, बाबा सिद्दीकी प्रकरणातील बाबा सिद्दीकी प्रकरणातील आरोपी अनमोल बिश्नोईला भारतात आणलं जात आहे. कसं पाहता, प्रत्यारोपण मोठं आहे हे.
खरं म्हणजे अ, बाबा सिद्दीकी आपले लोकप्रतिनिधी होते आणि ही त्यांची ही खरं म्हणजे एक अ, दुर्दैवी घटना घडलेली आहे, दुःखद घटना घडलेली आहे आणि म्हणून अ, जी काही हत्या पोलीस त्याचा तपास करतायत, गृह विभाग तपास करतायत, मुख्यमंत्री महोदय स्वतः त्यामध्ये लक्ष घालून आहेत, त्यामुळे त्याचे माहिती आहे हे अ, अटक झाले पाहिजे अशी अ, भूमिका सरकारची आहे. त्यांच्या कुटुंबियांची देखील तीच अ, भावना आहे की ज्यांनी अ, त्यांची केली आहे त्यांना सजा झाली पाहिजे.
पालिकेमधनं बीएससीपीची जे घर प्रकल्प आहे त्यामध्ये मुद्रांक शुल्कमध्ये अधिभार सवलत जाहीर केलेली आहे. जवळपास सहा हजार तीनशे त्रेचाळीस गरीब कुटुंबियांना याचा फायदा होणार आहे.
बीएसयूपीची घरं जी ठाण्यातली आहे सहा सात हजार, त्यांना एक टक्का स्टॅम्प ड्युटी भरावी लागत होती, परंतु आपण निर्णय आपण घेतलेला आहे की आता त्यांना फक्त जवळ छप्पन हजार ते एक लाख चौतीस हजार पर्यंत ती रक्कम होत होती, पण आता फक्त शंभर रुपयामध्ये त्यांना हे रजिस्ट्रेशन होणार आहे. त्यामुळे लाखो अ, रुपयांचा फायदा अ, सर्वसामान्य बीएसयूपीमध्ये अ, घरामध्ये राहणाऱ्या नागरिकांना होणार आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.